भंडारा शहरातील रेल्वे मैदान खात रोड येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आभार यात्रा पार पडली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांची आभार यात्रा भंडारा शहरातील रेल्वे मैदान खात रोड येथे दिनांक अठ्ठावीस जून रोजी दुपारी साडेतीन वाजता दरम्यान पार पडली. यासोबतच आभार सभा आणि भव्य कार्यकर्ता मेळावासुद्धा यावेळी घेण्यात आला. यावेळी राज्यमंत्री आशिष जयस्वाल, आमदार नरेंद्र भोंडेकर, माजी आमदार सहसराम कोरोटे आणि माजी आमदार मनोहर चंद्रिकापुरे तसेच मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शिवसेना प्रमुख हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे आणि महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करून सभेला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा भव्य कार्यकर्ता मेळावा पार पडला. महाराष्ट्रात सत्ता स्थापनेनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आभार यात्रेचे आयोजन केले आणि ज्या मतदारसंघात शिवसेना पक्षाचे उमेदवार विजयी झाले त्या मतदारसंघात पोहोचून मतदारांचे आभार करण्याचे अभियान चालविले आहे. त्याच अनुषंगाने भंडारा विधानसभा क्षेत्रात मतदारांनी आमदार नरेंद्र भोंडेकर यांना विजयी केल्याबद्दल आभार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला पूर्व विदर्भातील सहा जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.